नमस्कार. या ठिकाणी काळसे पंचक्रोशी अपंग सेवा संस्थेच्या माध्यमातून आणि युवा फोरम भारत संघटना यांच्या संयुक्त विद्यमानं या शिंदे कुटुंबांसाठी ही छोटीशी मदत, जीवनावश्यक साहित्याची मदत आपल्या संस्थेच्या माध्य दोन्ही संस्थेच्या माध्यमातून आपण करतोय. पण ही मदत ह्या मदतीपेक्षा त्यांना आजच्या घडीला गरज आहे ती वैद्यकीय मदतीची आणि त्याच्यासाठी समाजातील दानशूर व्यक्ती ज्या कोणी असतील त्यांनी पुढे येऊन त्यांना वैद्यकीय उपचारासाठी मदतीचा हात द्यायचा आहे, जेणेकरून त्यांचं कुटुंब ते पूर्ववत होऊ शकतं, त्यांच्या हाताला रोजगार मिळू शकतो, ते चालू फिरू शकतील. याच्यासाठी मी काळसे पंचक्रोशीचा अध्यक्ष या नात्यानं समाजातील दानशूर व्यक्तींना असं आवाहन करतो की ह्या कुटुंबासाठी दातृत्वाचे हात पुढे आले पाहिजेत. समाजातील दानशूर व्यक्तींनी ह्यांना वैद्यकीय उपचारासाठी जास्तीत जास्त मदत कशी मिळेल ह्याच्याकडे लक्ष द्या आणि त्यांना ह्या आजारातनं पूर्ण बरं करण्यासाठी तुमची सगळ्यांची मदत इथं आवश्यक आहे. काळसे पंचक्रोशी, काळसे गावामधनं आम्ही इथं येऊन ह्या लोकांना जीवनावश्यक साहित्य जेवढं आम्हाला एका दिवसामध्ये उपलब्ध करता आलं तेवढं आम्ही आमच्या ॲडव्होकेट सुशांत घाडी काळसे यांच्या मदतीनं हे उपलब्ध करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण ह्याच्यावरतीच थांबून न राहता त्यांना वैद्यकीय उपचाराची खरी गरज आहे आणि तिथं ती त्यांना मिळाली पाहिजे, जेणेकरून त्यांचे पाय जमिनीवरती लागले पाहिजेत आणि त्यांचं कुटुंब परत जसं सक्षम होतं तसं सक्षम व्हायला मदत होईल. त्याच्यासाठी मी समाजातील दानशूर व्यक्तींना आवाहन करतो की त्यांनी पुढे यावं आणि ह्या लोकां ह्या दिव्यांगांना स्वतःच्या पायावरती उभं राहण्यासाठी मदत करावी.
मोठी आहे.
इथपर्यंत पोचताना आम्हाला पहिल्यांदा सामाजिक बांधिलकी सामाजिक बांधिलकी या संस्थेच्या माध्यमातून पेपर डिक्लेअर झाल्यानंतर आम्ही त्याचा पाठपुरावा करून आपण इथपर्यंत आलेलो आहोत. आणि सामाजिक बांधिलकीचं आजपर्यंतचं कार्य बघितलं, कारण मी त्यांच्याजवळ येण्यासाठी एक महिना झाला असेल, एक डिमेलो कुटुंबासाठी त्या पेपरच्या माध्यमातून आपण एकत्र आलो आणि सामाजिक बांधिलकीच्या संपर्कात आल्यानंतर सामाजिक बांधिलकीचं काम बघितलं तर खरोखरच सामाजिक सामाजिक बांधिलकीचं काम हे कौतुकास्पद आहे. आणि त्या सामाजिक बांधिलकी ह्या संस्थेला हातभार लावण्यासाठी आता माझी काळसे पंचक्रोशी ही संस्थासुद्धा त्यांच्याबरोबर काम करणार आहे आणि इतर समाजातील स ज्या दानशूर व्यक्ती आहेत त्यांनी ह्या संस्थेला हातभार लावल्यानंतर ह्या संस्थेचं कार्य, सामाजिक बांधिलकी संस्थेचं कार्य आणखी जोमाने करण्यासाठी त्यांना बळ येणार हे एवढं मात्र निश्चित आहे. फक्त आपण सगळ्यांनी त्यांना सहकार्य केलं पाहिजे.
तेवढा तुम्ही करायचं आहे बस.
हा बारीक ती शीत शीत.
पोटात दुखायचं बघा असं.